नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 30 मार्च गुढीपाडवा, चैत्र नवरात्र या दिवसापासून सुरू होईल. मराठी नवीन वर्ष या दिवसापासून सुरू होईल. चैत्र महिन्याचा हा पहिला दिवस. तर तुम्ही हा दिवस येईपर्यंत आजपासून सुरू करा ही विशेष सेवा. मुलांचे भविष्य, घराचे आरोग्य, घराची प्रगती, तुमच्या मनातली स्वप्नपूर्ती सगळं काही तुम्हाला मिळेल. नवीन वर्ष सुखाचे, समृद्धीचे आणि संरक्षणात जाईल. तुम्ही नक्की ही सेवा सुरू करा. आजपासून केली तरी चालेल, उद्यापासून केली तरी चालेल, पण 30 मार्च गुढीपाडव्यापर्यंत ही सेवा तुम्हाला नित्यनेमाने सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस करायची आहे. मुलं, शिकणारी मुलं, महिला, पुरुष कोणीही आपल्या देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून ही सेवा करू शकतात. या सेवेत तुम्हाला फक्त आणि फक्त 3 गोष्टी करायच्या आहेत. या 3 गोष्टी मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने करा. नक्की तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुमच्या मुलांचे भविष्य, त्यांची प्रगती होईल. घरामध्ये सगळ्यांचे आरोग्य चांगले राहील आणि घराची प्रगती होईल. पतीला दीर्घायुष्य लाभेल. ज्यांचे लग्न जमत नाही त्यांचे लग्न जमेल. ज्यांना काही आजार, रोग, व्याधी आहे त्यांचे सर्व दुखणं, व्याधी, रोग दूर होतील आणि ज्यांची इच्छा आहे, स्वप्नपूर्ती आहे त्यांना स्वप्नपूर्ती नक्की मिळेल. ही सेवा करण्यासाठी तुम्हाला 3 गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्टी ती म्हणजे देवीचा मंत्रजप, कारण चैत्र नवरात्र सुरू होणार आहे. हा देवीचा मंत्रजप तुम्हाला 11 वेळेस करायचा आहे. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. देवीला प्रसन्न करण्यासाठी, देवीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या मंत्राचा जप 11 वेळेस तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर आपल्या स्वामी समर्थांचा जप, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप एक माळ तुम्हाला करायचा आहे. मनोभावाने, विश्वासाने आणि श्रद्धेने करा. स्वामी महाराज प्रसन्न झाले किंवा अनुभव नक्की येताना सर्व दुःख, दरिद्री, गरिबी, संकट, समस्या आपल्या घरातून, आपल्यापासून, आपल्या जीवनातून दूर होतात. त्यानंतर लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, पैसा, धन, अन्नधान्य मिळवण्यासाठी, सुख समृद्धी मिळवण्यासाठी लक्ष्मीची सेवा म्हणजे नित्यसेवा या पोथीतून तुम्हाला श्रीसूक्त एक वेळेस वाचायचा आहे. फक्त एक वेळेस वाचा आणि ही सेवा तुम्ही दररोज करा. आजपासून, उद्यापासून सुरू करा, गुढीपाडव्याच्या दिवसापर्यंत करा, नक्की अनुभव येईल. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्समध्ये विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.